हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी जी के या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणता मासा इलेक्ट्रिक करंट स्वतःमध्ये सामावण्याची क्षमता ठेवतो? Option A whale fish, B octopus, C eel fish, D jellyfish. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ईल फिश. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या देशात एकही साप आढळत नाही? ऑप्शन ए चीन, B Australia, C New Zealand, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी न्यूझीलंड. प्रश्न तिसरा आहे, जगातील सर्वात महाग चलन कोणते आहे? ऑप्शन ए युरो, बी रुपये, सी डॉलर, डी दिनार. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दिनार. प्रश्न चौथा आहे, कोणत्या देशात एकही सिग्नल नाही? ऑप्शन ए Japan, B Bhutan, C America, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भूतान. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या पक्षाला दाढी असते? ऑप्शन ए हरियाळ, बी शहामृग, सी टीट, डी फ्लाइंग बर्ड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी टीट. प्रश्न सहावा आहे, कोणत्या जीवाला एकही हड्डी नसते? ऑप्शन ए ऑक्टोपस, बी मांजर, सी कुत्रा, डी हत्ती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ऑक्टोपस. प्रश्न सातवा आहे, कोणते झाड कापल्यावर त्यातून रक्त येते? ऑप्शन ए खैर, बी साग, सी पिंपळ, डी ड्रॅगन ब्लड ट्री. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option D dragon blood tree. प्रश्न आठवा आहे, पालीचे हृदय एका मिनिटात किती वेळेस धडधडते? ऑप्शन ए सत्तर, बी एक हजार, सी अकराशे, डी बाराशे.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एक हजार. प्रश्न नववा आहे, जगातील सर्वात छोटा पक्षी कोणता आहे? ऑप्शन ए कोकिळा, बी चिमणी, C hummingbird, D flying bird. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हमिंगबर्ड. प्रश्न दहावा आहे, असा कोणता देश आहे जिथे एकही डास नाही? Option A Bharat, B France, C America, D चीन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी फ्रान्स. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमचे किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली हे देखील कमेंट करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.